त्याची अवकात आहे. बाबासाहेबांना बोलणार. अरे, किती शिक्षण झालं?
कुणी म्हणतंय ते बाबासाहेबांनी संविधान नाही लिहिलं, कोणत्या तरी रावनी संविधान लिहिलं. अरे, कोण राव आणलाय? आमच्याकडे बाबूराव आहे बाबा. हे तुमचा राव कोण आणलाय? तात्याराव ऐकला होता हा? इकडं आम्ही येवल्यामध्ये छगनराव ऐकलाय. अरे बाबा, हे राव कोण आणलाय? मोदीच राव आणला म्हणजे त्यांनी
झाटमोट साला कुणी उठतो आणि बाबासाहेबावर बोलतो, कुणी उठतो आणि संविधानावर बोलतो. या अनिल मिश्राची अवकात काय? काय याची अवकात? चिल्लर अवकात आहे.
हे असले अनिल मिश्रा चला महाराष्ट्रात पाहिजे होते, मुंग्यासारखे रगडून टाकले असते मुंग्यासारखे. तिकडे ग्वाल्हेरमध्ये बसून गप्पा मारतो, ग्वाल्हेरमध्ये बसून गप्पा मारतो.
हे असले हरामखोर, त्यांना जर वाटत असेल ग्वाल्हेरमध्ये बसू, पोलिसात बसून जर बाबासाहेबाला शिव्या देऊ, तर याद राख अनिल मिश्रा, महाराष्ट्रातून हा पॅन्थर घुसल्याशिवाय राहणार नाही आणि त्या ठिकाणी उत्तर दिल्याशिवाय
प्रयत्न केला. त्याला सीएम पुढे, तिथल्या गृह सचिवापुढे जातीवरती शिव्या दिला. आमच्या IPS अधिकाऱ्याला सुद्धा आत्महत्या करावं लागली. त्यांनी चिठ्ठी लिहिली 21 पानाची. किती पानाची? 21 पानाची चिठ्ठी लिहिली आणि 21 पानामध्ये लिहिलं की मला 15 पोलिसांनी जातीवाद केला, त्याच्या DGP SPA आणि या सगळ्यांनी जातीवरून हिनवलं, त्याला असणार त्या ठिकाणी फाशी घेतली, आत्महत्या केली.
आज 7 दिवस झालं त्याचा अंत्यविधी नाही. देशाची परिस्थिती बिकट, राज्याची परिस्थिती बिकट. या नंदुरबारला आमचा लढणारा जय वाळवी मारून टाकला. तू वरडतोय चंद्रशेखर
आझादच्या नावाने. दया माया काही नाही आलं. बायकोला भेटायला चाललेला आमचा दलित छातीत घालून मारून टाकला. का तर आदिवासींसाठी लढतो.
त्याला लासलगावला एक वाल्मिकी समाजाचा आमचा दलित भूषण चावरे प्रेम केला म्हणून मारला. बीडला एक डाका मारला, तोही वाल्मिकी
समाजाचा होता. आणि आया बहिणींनो, कहर एवढा झालाय की त्या रायबरेलीमध्ये हरिओम वाल्मिकी नावाचा दलित आपल्या बायकोला भेटायला चालला.